नमस्कार, आज बनवूया काळ्या मसाल्याच्या वाटणातला झणझणीत आणि तर्रीदार असा सुके बोंबील आणि बटाट्याचा रस्सा. तर त्यासाठी इथे जाड असे बोंबील घेतलेले आहेत, त्याचे आता साफ करून आपण तुकडे करून घेऊया. तसेच इथे मध्यम आकाराचे 3 बटाटे आहेत, हे देखील सोलून याचे व्यवस्थित तुकडे करून घेऊया. आता हे तुकडे केलेले बोंबील आपल्याला मंद गॅसवर काही वेळ तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता बोंबलांचा कलर चेंज होतोय. आता हे बोंबील आपण काढून घेऊया. आता फोडणी करता आपण कढीपत्ता आणि एक मोठा चिरलेला कांदा यामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये टोमॅटो परतून घेऊया. आता यामध्ये लाल तिखट पावडर तसेच हळद टाकूया. आता यामध्ये काळ्या वाटणाचा मसाला टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. तर या काळ्या मसाल्यासाठी मी इथे कांदा, अद्रक लसूण, फुटाणे, त्यानंतर सुके खोबरे, धणे तसेच जिरे आणि अख्खा गरम मसाला हे व्यवस्थित भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता या मसाल्याला तेल देखील सुटू लागलेलं आहे, आपण बघू शकता. तर त्याचा अतिशय खमंग असा सुगंध येतोय. मसाला जितका जास्त वेळ परतला जाईल तितकी रश्श्याला छान चव येते. आता यामध्ये तळलेले बोंबलाचे तुकडे आणि बटाट्याचे तुकडे टाकून हे व्यवस्थित मिसळून घेऊया. आता यामध्ये चवीपुरते मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याला काही वेळ झाकण लावून ठेवूया.
तर 10 ते 15 मिनिटांनंतर आपण इथे बघू शकता बोंबील तसेच बटाटा व्यवस्थित शिजून ते तयार आहे. तर बोंबील बटाट्याचा हा काळ्या वाटणाचा रस्सा बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी अतिशय छान लागतो. तर तुम्ही देखील ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर तसंच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.